आणि त्या ठिकाणी एक मोठी आकाशवाणी होती. त्या आकाशवाणीमध्ये त्यांना त्याला असं ऐकू येतं की हा कवी नारायणाचा अवतार आहे, तू याला घरी घेऊन जा व याला तू मच्छिंद्रनाथ असे नाव देऊन याचे तू पालनपोषण कर. ओम नमो आदेश. मित्रांनो मित्रांनो आज navnath bhaktisar या ग्रंथाची एक ते चाळीस अध्याय आपण मराठी कथासारमध्ये करण्याचे ठरवलेले आहे. तर आजचा जो पहिला अध्याय, या अध्यायामध्ये जी कथा येणार आहे आज आपण ती तुमच्यापुढे शेअर करणार आहे. तर मूळ ग्रंथ जो आहे navnath bhaktisar या ग्रंथाचा मूळ ग्रंथ गोरक्ष किमयागर नावाचा हा ग्रंथ आहे व तो ग्रंथ चैतन्य गोरक्षनाथ महाराजांनी त्यांच्या नाथ भाषेमध्ये लिहिलेला होता. तर तो जो मूळ ग्रंथ आहे गोरक्ष किमयागर, त्या ग्रंथाचं भाषांतर धुंडीसुत मालुकवी यांनी महाराष्ट्र अक्षरे म्हणजे navnath bhaktisar हा ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे व प्रत्येक अध्यायाचा कथासार आपण थोडक्यात या व्हिडिओच्याद्वारे आपण जाणून घेणार आहे. तर चैतन्य नवनाथ महाराजांचे अवतार कसे धारण झाले, काय झाले, हे पहिल्या अध्यायामध्ये आलेले. तर द्वारकेमध्ये भगवान श्रीकृष्ण त्यांच्या सेवकाला या नवनारायणांना बोलावण्यासाठी पाठवतात. तर हे नवनारायण नेमकं कोणते कोणते हे आपण आता त्या व्हिडिओच्याद्वारे बघून बघणार आहे. तर ज्यावेळेस त्यांचे सेवक या नवनारायणांना बोलावण्यासाठी जातात तर प्रामुख्याने त्यामध्ये कवी नारायण असेल, हरिनारायण आहे, अंतरिक्ष नारायण आहे, त्यानंतर प्रबुद्ध नारायण, पिप्पलायन नारायण, अविर्होत्र नारायण, चमस नारायण, द्रुमिल नारायण आणि करभंजन असे नऊ नारायण ते ते त्या त्या सभेमध्ये येतात द्वारकेला. तर ज्यावेळेस आल्यानंतर भगवान श्रीकृष्ण जे आहे हे सिंहासनावर बसलेले असतात व नवनारायण आल्यानंतर हे जे नारायण आल्यानंतर ते त्यांना सामोरे जातात, त्यांना त्यांच्या सिंहासनावर बसवतात, त्यांची षोडोपचार पूजा करतात आणि त्यांचा यथोचित सन्मान करतात त्यांच्या महालामध्ये. तर ज्यावेळेस हे नवनारायण येतात तर त्यांना असं वाटतं की भगवान श्रीकृष्णांनी एवढा एवढा आदरातिथ्य केलेलं आहे, त्याच्या मागे नेमका काय हेतू आहे. तर त्यावेळेस ते लक्ष्मीकांताला म्हणजे श्रीकृष्णाला विचारतात की तुमचा काय हेतू आहे व कशासाठी बोलवलं आहे आम्हाला या ठिकाणी. तर त्या ठिकाणी त्यावेळेस भगवान श्रीकृष्णाचे सांगतात की तुम्ही आता या कलियुगामध्ये, या कलियुगाची सुरुवात झालेली आहे, या कलियुगामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे अवतार धारण करायचे आणि या अवताराचे जे कार्य आहे, या अवतार धारण करायचं का, कुठं करायचे, कसे करायचे याबद्दल त्यांनी सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तर त्या अवताराचं कार्य काय आहे की जगाच्या कल्याणासाठी हे अवतार आपल्याला धारण करायचे. आणि त्यावेळेस मग नवनारायण विचारले की हे अवतार कसे धारण करायचे, कुठं कुठं धारण करायचे, याबद्दल तुम्ही आम्हाला थोडीशी माहिती सांगा. त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण असे सांगतात की तुमच्या अवतारांसोबत अजूनही बरेचसे अवतार या पृथ्वीवरती होणार आहे. जसे की शुकमुनी जे आहे हे Kabir होतील. वाल्मिकी जे आहे हे तुळसीदास होतील. त्यानंतर व्यासमुनी जे आहे हे जयदेव होतील. त्यानंतर श्रीकृष्ण सांगतात की जो माझा आवडता उद्धव आहे तो नामदेव होईल. जांबुवंत जो आहे हा नरहरी नरहरी होईल. त्यानंतर माझा भाऊ जो बलराम आहे हा पुंडलिक पुंडलिक होईल. मी सुद्धा त्याच्याबरोबर ज्ञानदेव या नावाने अवतार घेणार आहे. व सोबतच कैलाशपती शंकर जे आहे हे चैतन्य निवृत्तीनाथ महाराज होत होणार आहे. त्यानंतर ब्रह्मदेव जे आहे हे सोपान होणार आहे. आदिमाया शक्ती जी आहे ही मुक्ताई होणार आहे. त्यासोबतच आधी हनुमंत जे आहे हनुमंत महाराज हे रामदास स्वामी होतील. आणि मा माझ्याशी जी सदैव रमण असणारी जी कुब्जा आहे ती जनदासी म्हणून प्रसिद्ध होईल. असे वेगवेगळे अवतार ह्या पृथ्वीवरती आपण घेणार आहे आणि भक्तीचं महात्म्य वाढवणार आहे. तर एवढं सांगितल्यानंतर आता भगवान श्रीकृष्ण सांगतात की हे अवतार कसे धारण होणार आहे, कुठं धारण होणार याबद्दल ते थोडीशी माहिती देतात. तर ती माहिती अशी मित्रांनो, तर भगवान श्रीकृष्ण पहिले सांगतात की हरीने सांगितलं की म्हणजे भगवान श्रीकृष्ण सांगतात की पराशर ऋषीचा जो पुत्र आहे तो व्यासमुनी त्याने भविष्यपुराणात हे पूर्वीच पहिले लिहून ठेवलेलं आहे सगळ्या गोष्टी. त्यामध्ये ब्रह्मदेवाच्या वीर्यापासून अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी निर्माण झालेले. त्या प्रसंगी वीर्याचा काही भाग ठिकाणी ठिकठिकाणी पडला आणि त्या ठिका त्या भागापैकी तीन भाग यमुनेत पडले. त्या तीन भागापैकी दोन जे भाग आहे हे द्रोणात पडले व एक भाग यमुनेतील पाण्यात पडला. तर ते ते जे वीर्य एका मच्छीने त्या पाण्यात पडलेले वीर्य त्या मच्छीने प्रा प्राशन केलेलं आहे, गिळलेलं आहे आणि ते तिच्या उदरामध्ये आज पण आहे. तर त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथ महाराजांनी संचार करून म्हणजे कवी नारायणांनी ते संचार करून मच्छिंद्रनाथ या नावाने जगामध्ये प्रकट व्हायचे. शंकराच्या तृतीय नेत्रापासून म्हणजे शंकर भगवानच्या तिसऱ्या डोळ्यापासून जो जाळ निघाला आहे तो काम त्या अग्नीने प्राशन केलेला आहे. म्हणजे तो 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 जो काम आहे त्या अग्नीने प्राशन केलेला आहे. आणि त्यामध्ये अंतरिक्ष नारायण त्यामध्ये संचार करून जालंधर या नावाने प्रस अवतार धारण करायचा आहे. त्यानंतर कुरुवंशामध्ये जन्मेजय राजाने नागसत्र केले होते. त्याच्या वंशात बृहद्रवा हा राजा हवन करत होता. तेव्हा द्विमूर्तीने म्हणजे अग्निदेव अग्निदेवांनी गर्भ गर्भ सांडील. त्या प्रसंगी त्या ठिकाणी जालंधरनाथांनी यज्ञकुंडामध्ये अवतार धारण करायचा आहे. त्यानंतर अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी झाले तेव्हा ब्रह्मदेवाच्या वीर्याचा काही अंश रेवातिरी पडला. त्या ठिकाणी चमस नारायण यांनी अवतार घे दा चमस नारायण यांनी संचार करून रेवणसिद्ध या नावाने तिथे प्रसिद्ध व्हायचे. त्यापैकी थोडासा अंश एका सर्पिणीलाही मिळाला होता, तो तिने प्राशन केला. मग जन्मेजय राजाच्या सर्पसत्रात ब्राह्मणांनी साऱ्या सर्पांची आहुती दिली. त्या समयी तिच्या उदरात ब्रह्मबीज आहे असे जाणल्यावरून त्या सर्पिणीला आस्तिक ऋषीने वडाच्या झाडाखाली लपून ठेवले आणि पूर्ण दिवस भरल्यानंतर ते अंडे तिथेच टाकून ती निघून गेली. ते अंड अजून बी तिथे आहे. त्यात अविर्होत्र नारायणे संचार करून वटसिद्ध नागनाथ या नावाने प्रसिद्ध व्हायचे. मच्छिंद्रात Maharaj जे आहे सूर्यरेताचा मंत्राचं उच्चारण करून ते जे भस्म आहे ते एका सरस्वती नावाच्या स स्त्रीला देतात. त्या ठिकाणी हरिनारायण यांनी त्या उदीमध्ये संचार करून गोरक्षनाथ नावाने या ठिकाणी अवतार धारण करायचा आहे. आणि त्यानंतर परत दक्षाच्या नगरात त्याची कन्या पार्वतीला लग्न समारंभ पा पाहून ब्रह्मदेवाची वीर्यगडे आणि त्या समय त्यास खूप लज्जा उत्पन्न झाली. मग ते वीर्य रगडून चौफेर केले. त्यावेळी एक बाजू साठ हजार ठिकाणी ते वीर्याचे भाग झाले आणि द त्या साठ हजाराचे वालखिल्य ऋषी तयार झाले. पण दुसरा जो भाग आहे तो केरामध्ये पडून भागीरथी नदीमध्ये विसळला व तो एका कुश बेटात गेला आणि ते ते तो जो केर आहे आज पण त्या किनाऱ्याला तसाच आहे. त्या ठिकाणी पिप्पलायन नारायणाने संचार करून चरपटीनाथ नावाने प्रसिद्ध व्हायचे. त्यानंतर भरतरी नावाने चरपटीनाथ नावाने प्रसिद्ध झाले. भरतरी या नावाने भिक्षापात्रात कौलिक ऋषींच्या भिक्षापात्रामध्ये ज्यावेळेस ते अंगणात ठेवलेलं होतं त्यामध्ये सूर्य सूर्यभगवानचं वीर्य त्यामध्ये भिक्षापात्रात पडलं आणि त्या ठिकाणी भरतरी भरतरीमध्ये ते वीर्य पडल्यानंतर त्या ठिकाणी भरतरीनाथ महाराजांनी तेथे संचार करायचा आहे. ध्रुमी नारायण त्यांचा जो मूळ अवतार आहे ध्रुमी नारायण, त्या ध्रुमी नारायण तिथे संचार करून भरतरी नावाने प्रसिद्ध व्हायचं आहे. तर त्यासोबतच हिमालयाच्या अरण्यामध्ये सरस्वतीच्या उद्देशाने ब्रह्मदेवाचे जे वीर्य गळलेलं होतं आणि ते एका हत्तीच्या कानामध्ये पण पडलेलं आहे आणि त्या ठिकाणी प्रबुद्ध नारायणाने संचार करून त्या त्यामध्ये कानिफनाथ नावाने अवतार धारण करायचा आहे. त्यासोबतच करभंजन नारायण जे आहे ते भगवान श्री चैतन्य गोरक्षनाथ महाराज ज्यावेळेस मातीचा पुतळा बनवत असताना संजीवनी मंत्राचा पाठ चालू होता आणि त्या क मातीच्या पुतळ्यामध्ये करभंजन नारायणाने संचार करून गहिनीनाथ या नावाने प्रसिद्ध व्हायचे. असे असे सगळ्यांचे अवतार हे नवनारायणांचे जे अवतार कसे धारण होणार आहे, कुठं होणार आहे याबद्दल माहिती दिल्यानंतर हे नवनारायण जे आहे हे मंदराचल पर्वतावर जातात आणि त्या ठिकाणी त्यांच्या पूर्वजन्माच्या ज्या समाध्या आहे या नऊ समाध्या आणि दहावी समाधी जी शुक्राचार्यांची या नऊ समाधी समाधीच्या ठिकाणी ते परत पुन्हा एकदा समाधीस्थ होऊन राहतात.
ज्यावेळेस त्यांनी.
त्या ठिकाणी एक दिवस काय होतं, शंकर पार्वती जे आहे कैलासाला बसलेले असतात आणि भगवान शंकर आणि काय पार्वती माता त्यांचा संवाद चालू असतो. तर पार्वती माता शंकर भगवानांना प्रश्न करते की तुम्ही जो सदैव मंत्राचा स्मरण करत असतात, जप करत असतात, त्या मंत्राचा मला तुम्ही उपदेश द्या. तर ज्यावेळेस पा पार्वती माता हा प्रश्न केल्यानंतर शंकर भगवान सांगतात की मी तुला उपदेश द्यायला तयार आहे, पण आपल्याला कुठंतरी एकांत स्थळ आपल्याला शोधावं लागेल. तर हे एकांत स्थळ शोधण्या शोधण्यासाठी कैलासावरून ते पृथ्वी तलावावरती भ्रमंती करत असतात व भ्रमंती करता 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 ते एकदा यमुना नदीच्या किनारी एका निर निवांत ठिकाणी ते येऊन ते एकदा तिथं थांबतात. तर ज्यावेळेस ते तिथं बसलेले असतात त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा मनुष्याचा सहवास नसतो आणि हे दोघंच त्या ठिकाणी असतात. तर शंकर भगवान त्यांना मंत्राचा उपदेश पार्वती माताला करायला लागतात. संपूर्ण मंत्राचा उपदेश त्या पार्वती पार्वतीला केल्यानंतर ते त्या पार्वतीला विचारतात की तुला जो मी मंत्र सांगितलेला आहे या मंत्राचा तुला पूर्णपणे सार कळला की नाही हे मला तू पुन्हा एकदा सांग, म्हणजे जेणेकरून मला कळेल की तुला मी जो मंत्र सांगितला आहे याचं हे तुला समजलं की नाही ते. तर हा प्रश्न शंकर भगवान केल्यानंतर पार्वती मातेने उत्तर देण्या अगोदर त्या मा नदी यमुना नदीच्या मधून एका माशाच्या पोटात पोटातून आवाज येतो की हो, मला या पूर्णपणे या मंत्राचा सार कळलेला आहे. सर्व सर्व ठिकाणी ब्रह्म सामावलेलं आहे, चराचरात ब्रह्म आहे. आणि हे ऐकल्यानंतर शंकर भगवान आश्चर्य वाटतं. ज्यावेळेस ते अंतर्ज्ञानातून बघतात तर त्यांना असं दिसतं की या नदीमध्ये एका माशाच्या पोटी कवी नारायणाचा गर्भ वाढतोय. आणि या ठिकाणी मग ज्यावेळेस याचं उत्तर ऐकल्यानंतर भगवान शंकराला कळतं की आता हा नवनाथांपैकी जो मच्छिंद्रनाथांचा जो अवतार आहे हा आता काही काही वर्षानंतर याचा अवतार धारण होणार आहे. तर ते त्यांना सांगतात की अकस्मात तुला या मंत्राचा उपदेश तर मिळालेलाच आहे, तर तू या मंत्राचं सदैव जप करत राहा आणि मी तुझी पुन्हा एकदा बद्रिकाश्रम या ठिकाणी तुझी भेट घेईल. तर असे म्हणून शंकर पार्वती त्या ठिकाणून गुप्त होतात आणि त्यांच्या त्यांच्या स्थानी निघून जातात. इकडं नऊ दिवस पूर्ण झाल्यानंतर तो जो मासा आहे ते गर्भ तो नदी किनारी सोडून देतो, तो ते अंड ते नदीच्या किनाऱ्याला सोडून देतो. आणि त्या ठिकाणी मासे पकडण्यासाठी बक पक्षी म्हणजे जे बगळे असतात यांचा ब यांचा जो थवा आहे त्या ठिकाणी तो येतो. आणि ज्यावेळेस तो थवा तिथे येतो तर ते मासे पकडण्यासाठी येत आल्यानंतर त्यांना तो ते एक अंड नदीच्या किनाऱ्याला दिसतं. तर ते त्यांच्या तीक्ष्ण चोचीने त्या अंड्याला ते मारा करतात आणि ते अंडं ते फोडतात. ज्यावेळेस अंडाचे दोन भाग होतात त्या ठिकाणी त्या अंड्यामध्ये एक बालकाचं त्यांना बालक दिसतं आणि ते बाळ रडायला लागतं. त्या रडण्याचा आवाज ऐकून ते बगळे तिथून सगळे पळून जातात, उडून जातात. आणि काही क्षणामध्ये त्या ठिकाणी एक कोळी मासे पकडण्या मासे पकडण्यासाठी आलेला असतो. तर ज्यावेळेस तो कोळी त्या किनाऱ्याला येतो त्या त्यांना त्याला दिसतं की तिथे एक बालक जे आहे हे रडताना दिसतंय. तर तो त्या बालकाला उचलतो आणि त्या ठिकाणी एक मोठी आकाशवाणी होती. त्या आकाशवाणीमध्ये त्यांना त्याला असं ऐकू येतं की हा कवी नारायणाचा अवतार आहे, तू याला घरी घेऊन जा व याला तू मच्छिंद्रनाथ असे नाव देऊन याचे तू पालनपोषण कर. तर हे ऐकल्यानंतर त्या कोळीला खूप आनंद होतो, कारण त्यालासुद्धा मूलबाळ नसतं. तो ज्यावेळेस घरी जातो आणि घरी गेल्यानंतर ते जे बालक आहे ही त्याच्या पत्नीला म्हणजे त्याच्या पत्नीचे जे नाव असं शारदा, त्या शारदाच्या हातामध्ये हे बालक तो देतो. दिल्यानंतर तिलासुद्धा तिचासुद्धा आनंद हा आनंदाला पा सीमा राहत नाही. ती त्या बालकाला जे आहे ती तिच्या छातीशी लावते आणि तिला पाना फुटतो. तिला दूध वगैरे पा बालकाला दूध वगैरे पाजून ती पुन्हा पुन्हा त्या बालकाला आंघोळ वगैरे घालते, पाळण्यात घालून त्या बालाचे पालनपोषण करते. असे करता करता मित्रांनो पाच वर्ष उलट उलटून जातात आणि एक दिवस हा कोळी आणि हा बालक एकदा मासे पकडण्यासाठी त्या समुद्रकिनारी ते येतात. ज्यावेळेस समुद्रामध्ये होडी होडी सोडून ते होडीमधून ते मासे पकडण्यासाठी सुरुवात करतात. हा कोळी जो असतो हा पुढे पुढे बसलेला उभा असतो आणि मा जो बालक आहे तो मागं बसलेला असतो. कोळी एक एक मासा पकडून त्या मागं टाकून द्यायचा आणि असे करता करता बराच वेळ झाला. ज्यावेळेस ते सर्व मासे ते मागं पडाय पडायचे तर या बालकाला त्या माशांबद्दल खूपच करुणा निर्माण झाली. करुणा निर्माण अशी झाली की त्या बालकाचा जो जन्म आहे हा एका माशाच्या पोटी झाल्यामुळं त्याला त्याबद्दल खूपच प्रेम आणि त्याची मातृभावना म्हणजे ती आई आईसारखं त्याचं त्याची भावना तिथे उत्पन्न झाली व तो काय करायचा, त्या माशांची तडफड त्याला बघवाना, त्यामुळे तिने एक एक मासा पकडून त्या पाण्यामध्ये सोडून द्यायला सुरुवात केली. असे करून करून तिने कोळी त्याच्या वडिलांनी म्हणजे कोळींनी जेवढे मासे पकडलेले होते ते सर्व मासे त्यांनी पकडून त्या समुद्रामध्ये सोडून दिले. तर समुद्रामध्ये सोडून दिल्यानंतर काही क्षणानंतर त्या कोळीला असं वाटलं की आता बराच वेळ झालेला आहे, आपण बरेचसे मासे पकडलेले, आपण आता हे मासे घेऊन घेऊ घरी जाऊ, ते विकून आपण आपल्याला जे काय असं उदरनिर्वाहाचं सामान असं लागतंय ते घेऊ आपण घेऊन येऊ. तर ज्यावेळेस ते मागं वळून बघतो तर त्या ठिकाणी एकसुद्धा मासा त्यांना त्या होडीमध्ये सापडत नाही व हे बघितल्यानंतर त्यांना खूपच राग येतो. ते त्या बालकाला विचार विचारतात की तू या माशांचं केलं काय नेमकं? तर तो बालक सांगतो की ते मरणा ते मासे मरायला लागले होते आणि त्यांची तडफड मला बघवली नाही म्हणून मी ते मासे पकडून पुन्हा एकदा समुद्रामध्ये सोडून दिले. तर हे ऐकल्यानंतर त्या कोळीला खूप राग आला आणि त्या कोळीने त्या मच्छिंद्रनाथाच्या म्हणजे त्या बालकाच्या कानामागे मारली. हे कानामागे मारल्यानंतर त्या बालकाला खूप दुःख झालं, खूप वाईट वाटलं त्या गोष्टीचं. व त्यांचे जे वडील म्हणजे कोळी सांगायला लागला की जर आपण मासे पकडले नाही तर आपण हे मासे कसे विकणार, त्या पैशातून आपण आपला घराचा उदरनिर्वाह कसा करणार, आपण काय भीक मागणार का? असे म्हटल्यानंतर त्या कोळीला कोळीने ते इतर म्हटलं त्या बालकाला त्या ठिकाणी त्याच्या कानावर ज्यावेळेस पडलं की आपण काय भीक मागणार का, तर त्या बालकाला असं वाटलं की भीक मागण्यात काय वाईट आहे, भिक्षांनाला तर दोष पण नसतो. तर तो मनामध्ये निश्चय करतो की आपण सुद्धा आता आपला उदरनिर्वाह भिक्षा मागूनच करायचा. तर तो घरी जाण्याचं निमित्त करून तो जंगलामध्ये निघून जातो. ते त्या ठिकाणाहून जंगलामध्ये निघून जाता जाता तो एका बद्रिकाश्रमाच्या जंगलामध्ये घुसतो आणि त्या ठिकाणी तो बारा वर्ष तप करतो. मग इकडे एक दिवस काय होतं की त्या बद्रिकाश्रमाच्या वनामध्ये भगवान दत्तात्रय यांची स्वारी येते आणि ते शंकर भगवानला जाऊन भेटतात आणि शंकर भगवानला सांगतात की या बद्रिकाश्रमाचा आपण फेरफटका मारूया, त्या हे जे वन कसं आहे याचं मला बघायचं आहे. तर यांनी याच याच ठिकाणी हा नवनाथ ग्रंथाचा पहिला अध्याय हा या ठिकाणी संपतो. खरं तर मित्रांनो पुढच्या अध्यायामध्ये ज्यावेळेस भगवान दत्तात्रय आणि शंकर भगवान त्या भगीरथी नदीच्या किनाऱ्यावरून जाताना त्या मच्छिंद्रनाथाची कशी भेट होते, परत पुढचा पुढची कथा काय होते आणि पूर्णपणे जो सार आहे तो पुढच्या अध्यायामध्ये आपण बघणार आहे. खरं तर या निरूपणाचा माझा पहिला अध्याय आणि मी माझ्या बोलीभाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. navnath bhaktisar हा जो ग्रंथ आहे हा खूपच दुर्मिळ ग्रंथ आहे आणि आपल्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्ममधून आपण त्या प्रत्येक अध्यायाचं निरूपण करण्याचा आपण तो प्रयत्न करणार आहे. बरं, बऱ्याचशा लोकांना नवनाथ ग्रंथ वाचण्यास मिळत नाही, तर त्या त्यामुळं थोडक्यात का होईना पण त्यांना या कथाची कथाचा जर सार मिळाला, कथा स्वरूपात जरी त्यांना ऐकायला मिळालं तर नवनाथ ग्रंथ वाचल्यासारखंच पुण्य आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर एक लाईक आणि एक कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा प्रकारे आपण एक ते चाळीस अध्यायांचं आपण अशा भाषेमध्ये मी निरूपण करणार आहे. तर पुढील पण व्हिडिओ अशाच ऐकण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की आहे दाबून ठेवा, जेणेकरून पुढची व्हिडिओ पडल्यानंतर तुम्हाला ते नोटिफिकेशनमध्ये ते दिसायला मिळेल. तर मित्रांनो, तुमची आता मी रजा घेतो. पुन्हा भेटूया पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम नमो आदेश, अलख निरंजन.